बस, ओरडू नको, ओरडू नको. थांब दोन मिनिटं, उठून बस, उठून बस, मांडी घाल.
ओटी का उठून
हा बस, उठून झोपू नको,
नाही नाही जायचं.
जायचं. थांब थांब, काढते त्यांनी, थांब.
ओटू काढ. थांब रे. पल्स ओटू बंद करा आधी आणि ओटू काढा.
बंदच आहे की
बरं करा हो.
हम्म
हां, आता काढा इकडे. इकडे हात लावा तोंडाकडे, काढा. दोन्हीकडे हात लावून काढा.
हम्म हम्म
आता पल्स
हा हा
थांबा थांबा, हे काढा, थांब, सरळ झोप.
पल्साच काढा. पल्साच काढा, मग नंतर आयवी काढा.
हम्म, तूच काढलं काय? ओके, एक नंबर माणूस आहे.
हो काढा.
काढू.
हा, इकडं झाली आता डिस्चार्ज घ्यायचं ना आता.
रिटर्न गेली ती गाडी. थांबा भैया, थांबा.
थांब थांब, काढते त्यांनी. तर मित्रांनो, डिस्चार्जची वेळ आलेली आहे. तर झालं, आपल्या ज्या महत्त्वाच्या कामासाठी आलो होतो, तिकडं बघ तिकडं, ज्या महत्त्वाच्या कामासाठी आलेलो होतो ते महत्त्वाचं काम चांगलं आणि सक्सेसफुल असं झालेलं आहे.
हा, झालं झालं. तिकडे बघा तुम्ही, तिकडे बघा.
त्यानंतर सगळं व्यवस्थित होतं. आता डायरेक्ट त्याची डिस्चार्ज घ्यायची वेळ आलेली आहे. तर डिस्चार्ज घेऊया आणि डायरेक्ट आपण आपल्या आपल्या पंढरपूरला जाऊया. बरोबर दशरथ, जायचं ना? हो हो, झाला नाही.
हा चला जायचं गाडीवर जायचं.
आता कुठं जायचं? कुठं जायचं? गाडीत जायचं? बरं, जाऊया.
अच्छा अच्छा
काय देऊ? काय खायचं तुला आता? जाताना आपण जेवण करू. काय खायचं?
जेवण
हा, नाश्ता केला, जेवण काय करायचं सांगा आता. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. दशरथचं डिस्चार्ज आपण करत आहोत आणि सगळे इन्स्ट्रुमेंट वगैरे काढून झालेलं आहे. डिस्चार्ज करू, पुढचा व्हिडिओ कंटिन्यू तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन दिवस, नवीन सुरुवात आणि नवीन माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत.
ते चला.
कारण आज आहे आपल्याला आनंदाचा दिवस. कशामुळं? कारण रात्र गेली, सकाळ आली आणि सकाळी दशरथ एकदम कटाकट आणि टाकाटक, बीपी नॉर्मल, ऑक्सि पल्स रेट नॉर्मल, सगळंच नॉर्मल. आणि आता वेळ आलेली आहे डिस्चार्जची. आपलं आता आज डिस्चार्ज घेतोय आणि संध्याकाळी आपलं आपलं लाईव्ह नेहमीप्रमाणे असेल. तर डिस्चार्ज घेण्यापूर्वी डॉक्टरांनी म्हटलं भूल उतरलेली आहे शंभर टक्के, तर हेवी काय खायला देऊ नका, पाणी आणि ओ आर एस पाजा, पाणी आणि ओ आर एस पाजू आणि डिस्चार्ज घेऊ. कारण काल सकाळपासनं म्हणजे रिपोर्ट बिपोर्ट ह्याच्यात त्याच्यात पूर्ण दिवस गेला, संध्याकाळ वगैरे सगळं रात्र कशी तर काढली इथं हॉस्पिटलमध्ये. आणि आता आपली वेळ आलेली आहे पंढरपूरला जाण्याची आणि डिस्चार्ज घेण्याची. तर नॉर्मली त्याला काय तर द्या म्हणल्यात, हेवी डाएट काय देऊ नका, तर नॉर्मली पाणी आणि ओ आर एस द्या म्हणल्यात. पाणी आणि ओ आर एस देऊया आणि डिस्चार्जला सुरुवात करूया. सांगा. आहा, कसं वाटतंय आता? थोडं उठ, बस बस. अजून पाहिजे का?
जायचं.
पाणी पाणी पी जरा, पाणी बस का? दरी पी, दरी पी, धर. गाडी गेली उडून, पी. तर मित्रांनो खूप आनंद होतोय खाली जा, कारण दशरथची प्रकृती सुधारलेली आहे. पी की पी सगळं पी. आणि डिस्चार्जची वेळ आलेली आहे. काल सकाळपासून जे कष्ट घेतोय, रात्रीचं जे थांबून याची सेवा करून खूप छान वाटलं, कारण मी यांची सेवा करतोय कारण तुम्ही पाठबळ देताय. तुमचं पाठबळ आणि माझी शक्ती ह्याच्यामुळं दुसरी ट्रीटमेंट सुद्धा याची पूर्ण झालेली आहे. दुसरी ट्रीटमेंट सुद्धा यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. दुसरं इंजेक्शन सुद्धा यशस्वीरित्या पूर्ण झालेलं आहे. आता इंजेक्शन राहिले किती? चार. तर चार इंजेक्शन नंतर दशरथमध्ये अजून आणखीन बदल पडेल, अजून इम्प्रुव्हमेंट दिसेल असं डॉक्टरांचं म्हणणं आलेलं आहे. तर दशरथची तब्येत कशी अशी छान दिसते बघा. कारण आता बऱ्यापैकी आज इंजेक्शन देऊन काही तासच झालेले आहेत, म्हणजे बारा चौदा तास झालेले आहेत, तरी सुद्धा एकदम बऱ्यापैकी मला त्याच्यात फरक वाटायला लागलाय. तर छान अशी इम्प्रुव्हमेंट दशरथमध्ये आहे. हे तुमच्यामुळं सगळं शक्य झालेलं आहे मित्रांनो. मी एकटा काहीच करू शकलो नसतो. तुम्ही व एक देव माणूस, त्या देव माणसानं नाव घेऊ नको म्हटलंय, तुम्ही व त्या देव माणसाच्या मदतीमुळं आज दशरथ सुखाचा श्वास घेत आहे, आनंदी आहे आणि दशरथची तब्येत एकदम चांगली आहे. तर धन्यवाद. प्याला का? बस बस, हा बस, पिऊ पिऊ नको, बस पिये पिये, हा हा बस. आणि टाकतो हाय अजून याच्यात, धर देऊ का अजून? पिये. त्याला भूक लय लागली हो, जेवण देऊ नका म्हणले ती. पिये.
संपलं.
फ्रुटी वगैरे देऊ आपण.
हम्म, फ्रुटी वगैरे द्या म्हणतात, पण जेवण नको म्हणतात. तर मित्रांनो पुन्हा एकदा उठून बस. आता उठता येते तुला, उठ जायचं आपल्याला. बस, जाऊ जाऊ, थांब, बस बस. उठू नको, ओरडू नको, थांब दोन मिनिट.
उठू का?
उठून बस, उठून बस, मांडी घाल.
उठून.
हा बस, उठून झोपू नको.
नाही नाही जायचं.
जायचं, चला की, उठा की.
उठू का?
जायचं का मित्रांनो? जायचं, चला की मग,
चला इथं गाडी येतं.
चला चला, गाडी आहे हो, चावी
चला.
हो, चल उठ की मग,
ए चला, येतो यार.
चल.
चल. हा मांडी घाल. हा थांब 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 थांब, बस, थांब, ओरडू नको.
आवाज आवाज.
हळू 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 हळू. सलाईन काढली का? हा ओके.
गाडी.
तर मित्रांनो घरी जायचं म्हणल्यावर किती भाऊ फास्ट उठलाय बघा. तर वेळ न घालवता आपण नक्कीच निघूया. चप्पल खाली जायचं माझ्या. तर चला, कसं जायचं?
इथं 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 इथं.
चालत जायचं का लिफ्टन जायचं? लिफ्टन चला. दाब बटन उघडलं. हा चला
चावी तिथं बघ. ते बटन लाईट बंद करून.
या. तर मित्रांनो वेळ न घालवता निघूया आता. तर वेळ न घालवता मित्रांनो निघूया आता. आपली भेट डायरेक्ट पंढरपुरात होईल. थांब. तर मित्रांनो डिस्चार्ज झालेला आहे आणि आता आपली भेट डायरेक्ट पंढरपुरात होईल.
गाडी गाडी.
आश्रममधनं लाईव्हच्या माध्यमातून भेट होईल. डिस्चार्ज वगैरे झालेला आहे. तर वेळ न घालवता आता डायरेक्ट आपण निघूया आणि संध्याकाळी लाईव्हच्या माध्यमातून भेटूया. तर लिफ्टमध्ये जरा भेते बरं का ह्यो, पण जाऊया आता. डिस्चार्ज झालेला आहे आपला. चला दशरथ, चला पंढरपूरला
चला चला.
चला. तर मित्रांनो डिस्चार्ज झालेला आहे दशरथचा.
हा.
तर चला पंढरपूरला भेटूया आता.